नुकत्याच एका यूट्यूब चॅनल लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीमध्ये दिवंगत अभिनेत्री ranjana deshmukh यांची आठवण सांगत प्रसिद्ध लेखिका अनिता पाध्ये म्हणाल्या की जेव्हा व्ही शांताराम यांचं निधन झालं तेव्हा आम्ही जे ऐकलं होतं ते असं की सिनेमाच्या वेळेला रंजूताईचा अपघात झालेला. जेव्हा अशा काही गोष्टी घडतात तेव्हा प्रोड्युसर किंवा इतर त्यांची ती जबाबदारी असते. तोपर्यंत त्यांचे बरेचसे ऑपरेशन झाले होते आणि मग शांताराम बापू गेले. त्यानिमित्ताने त्यांची मुलाखत घ्यायला गेले होते. पहिल्याच भेटीत त्यांचा आणि माझा छान रॅपो जमला. त्या खूप उत्तम अभिनेत्री होत्या. त्या जाईपर्यंत त्यांचं आणि माझं कनेक्शन होतं. त्या मला अशोक मामांबद्दल सांगायच्या. त्यामुळे त्यांना अशा अवस्थेत बघणं आपल्यासाठी त्रासदायक होतं. रंजना यांच्या अपघाताच्या प्रसंगाबद्दल सांगताना अनिता म्हणाल्या की त्यांच्या चेहऱ्याला काही झालं नव्हतं, बाकी शरीर पॅरालाइज झालेलं, त्यांचा हात गळालेला. जेव्हा त्यांचा अपघात झाला तेव्हा जवळपास दहा बारा फूट अंतरावर त्यांचा हात पडला होता. स्वतःचा हात त्या जाऊन घेऊन आल्या, सरकत सरकत जाऊन घेऊन आल्या. पण त्या खूप जिद्दी होत्या. त्यांच्या कॉर्डलेस फोन असायचा जो त्यांना कानाला लावायला पाच मिनिटं लागायची. मला त्या सांगायच्या की मी परत येणार आणि त्यांनी शेवटी एका नाटकात काम केलं.